काही सोन्याची क्लास. सो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आज आम्ही चाललोय शर्तीना. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मित्रांनो, जस्ट चॅलेंजशी आलो आता, तर आता बघूया जेवायला काय बनवलं आहे. तर जेवून निघूया. मित्र आहेत दोन तीन, चला ब्लॉग. सो मित्रांनो, मी आत्याला बुर्जी बनवून सांगले, मग बुर्जी खाऊन निघूया आपण. आत्या बनवते बुर्जी आता. तर मस्त एक बुर्जी झाली, आता जेवतो एकदम भारी. असतानाच फ्रायडे आहे, घेतो आता भाकरी आणि जेवतो आता. आता घेतले भाकरी, पाणी बिणी घातलं आणि I P L जरा कालची मॅच बघते, मुंबई इंडियन्स काल जिंकले. चला आता जेवून निघूया मग. मित्रांनो निघलोय आता, मित्रांनो जिगरला यायचंय. मग बघू आता अजून कोण कोण आहे. मी जिगर तर आहेच. चला आता जिगूया, निघूया आणि तिथून जिगरला घेऊ. मग जिगरला घेऊन आमच्या एक मित्राची रिक्षा आहे, रिक्षा द्यावं डायरेक्ट शर्तीनं आता तिथं जाऊन भेटूया. चला सध्या जिगरला घेऊ, स्कूटीवर आणू. मग मी त्याला कॉल करतो रिक्षा घेऊन यायला. तर गाईज भाई निघलाय. कुठे आहे? कुठं? मेडिकलला जायचं नाही, पैसे नाही माझ्याकडं.
जायचं ना अमेरिकनला.
मेडिकलला जायचं नाही. चाललाय कुठे आता? स्कूटर जाऊन बसला रे. कुठे आहे? काय पाहुणेकरला घेतला आता. भाईची बुटा कुठची घेतली बुटा?
ठीक आहे, चोर बाजार.
त्याला त्याला आले आता, तर निघतो आता रिक्षा घेऊन. आता जस्ट अड्ड्यात आलो, गाडी पार्किंग लावली आता रिक्षा. मी, कस्तू आणि आपले दोन तीन अजून मित्र आलेत. तर आम्ही उजरा इथं आले. आता थोडे बैल दाखवतो आणि फाटी पण एकदम खाली आहे, तर फाटी आपण नक्कीच एक व्हिडिओ काढू. तर चला आता जाऊया, लय लवकर आलो आम्ही. तर शर्ती आता, चला आता निघूया. बघूया, तुम्हाला फाटी दाखवतो पहिले तर.
भिका आयटमला झाला बैल, झाला बैल तुझीला बैल.
एकदम क्लिअर फाटी आहे.
अजून पण आम्ही लय उचल नाही तर लवकर आले आम्ही.
दोन तीन बैल आले.
दोन तीन बायला नाही म्हणजे चार पाच बायला तर आलेच असतील. जिगर भाईचा योग घालतात आपण. जिगर भाई आलाय फुल पाणी बिणी घेऊन. ते खाली पडलेला वशी भेटलं. आता अड्डन तर कोणच नाही तरी तुझा बैल आला ते दाखवतो तुम्हाला. बघू आता मोठे मोठे बाले येतील का नाही अड्डन, पण आम्हाला नक्की तिथं पडलेलं वशी भेटलं.
टेम्पो टेम्पो
आता येताना असते ते टेम्पो, तिथं बोकड विकड बांधले बालदे बिलद्या. तर चला आता तिकडे जाऊया. गाडी पार्किंगला तर आपल्याला चालत जायचं आहे तिथपर्यंत. चला तर निघ. सो मित्रांनो आता मी बारा वाजलेत, नक्कीच एकदम अड्डा खाली आहे. पण आता एक दोन तासात हक्का भरेल, नक्कीच आम्ही तुम्हाला येऊन दाखवू इथं. उद्घाटन झालं आता,
पाटील यांच्या हस्ते, तसेच
बैल बिल आले.
सोमेश पाटील.
मित्रांनो आता चाललोय, थोडासा बैल दाखवतो तुम्हाला. आपला जिगर पाहुणे करा जास्त माहिती आहे बैलांचं, म्हणून जिगर आता बघू दो दोन तीन व्हिडिओ तर जिगरच करायला आपला. भाई आला एकदम शर्तींचा. काय काय बोलतो जिगर आला, शाल घेऊन आलाय.
शाल
आता मी उजरे इथं आलोय तर इथं बसतो थोडा झाडाखाली. तर आता थोडे तरी आड्यात गर्दी होत चालले बघा. तर बघू आता कुठले मोठे मोठे बैल येतात का, नक्कीच आपण दाखवायला ट्राय करू. जिगर भाईला आपल्या बैलांचा लय शौक आहे, घेणार जिगराचा बैल आपला.
अजून
असते असते टेम्पो येतात तिकडचे पण बघायला असेल तर भरला असते असते अड्डा. बैल तर बांधले तुम्हाला दिसत असेल. मित्रांनो बैलाला पाठी दाखवलेली आहे, पाठी एकदम सुंदर आहे. बैल बघा मित्रांनो, फाटी एकच नंबर आहे. तर असते असते सगळ्याला बैलांना दाखवून नंतर पाठी.
कृपया जो पहिली शर्यत करेल त्यांना हरण्यास जिंकण्यास एक एक बालदी बक्षीस दिली जाणार आहे.
पहिली शर्यतीवाल्यांना आता बालदी बक्षीस आहे. जिगर आहेत का आपलं बैल?
हारला तरी बालती, जिंकला तरी बालती.
हारला तरी बालदी, जिंकला तरी बालदी आहे. पहिली शर्ती जे केलेलं ते बैल. बैला तर बांधले सगळी, शर्ती काय अजून चालू होत नाही. आता अंडा भाऊ घेतलाय, शर्ती काय चालू होत नाही तर अंडा वगैरे खाऊन दे एक. राहुल पाटील यांचा कृष्णा कृष्णा बैल एक हजार एक. अजून शर्ती चालू झाले नाही, पण आता अड्डा भरलाय एकदम, तुम्हाला दिसत असेल. आणि राहुल पाटील यांचा बैल पण आला बघा. मित्रांनो आता गपचूप येऊन रिक्षात बसलोय. तो दोन तीन मित्र अजून बाहेर आहेत, ते ब्लॉग मध्ये यायला मागत नाही, त्यांना लाज वाटते. तर आम्ही तिघच येतो, ते दोघं बाहेर आहेत, तर अड्ड्यात काहीतरी खायला गेलेत. तर आता थोड्या वेळात अड्डा चालू होईल तर नक्कीच तुम्हाला दाखवेन. आणि तिथं बैल पण आलाय भरलाय, चाललोय आता आम्ही. आमच्या भाऊंचा बैल आलाय, दाखवतो तुम्हाला बैल तो. ते काही सावली आहे, शर्ती पण अजून चालू होत नाही. चालू आपण जाऊ आता पाठीवर, व्हिडिओ काढू दोन तीन. तर कलिंगड घेतलंय, चाललोय फाटीवर. तर पहिली शर्यत येईल. किती वाजलं? दीड वाजता एक पहिली शर्यत. मित्रांनो आता जस्ट पहिली शर्यत चालू होईल. जिगर बघा आपला कसा बसलाय.
तर खूप गर्दी आली आता, ऊन तर एकदम पार पडून आहे. जिगर कोण जिंकल मग, उजवी का डावी?
लांबशी काय ओळखता नाही.
हा, जिगर काय सांग, बरोबर नाही जिगर. कसं बुवा अरे तुझी कुठली साईड आहे सांग.
तू घर इथे एकच बैल वाघ्या.
वाघ्या. पहिली शर्यत चालू झालेली आहे.
त्यांना बालदे भेटते ना आता. बैलाचं नाव निंजा, निंजा नाव आहे बैलाचं.
काही डावी साईड जिंकली आहे. तसा बसलो आम्ही टेम्पोची एकदम सावली. गाड्या वैभवच्या टेम्पोच्या इथेच बसलोय. तीन हजार सहा
गाईज, महबूब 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 वाघ, महबूब महबूब महबूब.
तीस गाड्या सुटल्यात. शर्यत जमले. आता बैल झाले झोपायला. आमच्या भाऊंचा बैल सोन्या. चालली गाडी काढले सुट्टीवर. घाबरले बा, घाबरले. वाघे वाघे वाघे.
सोन्या विन झालाय. निघतो घरी, दोन तीन सुट्टीच्या व्हिडिओ. मित्रांनो आता सोन्या ते जिंकलं तुम्ही बघायलाच असेल, सोन्या सुट्टी अशी लय भारी निघला. तर आता चाललोय घरी, मी पाच जण तर जातो तर रिक्षात आणि निघतो घरी. तर घरी गेलोच भेटू. तर आता वाजले साडेतीन, मग घरी जाऊ आपण क्लबला पण जाऊया. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. चला आता जाऊया, निघू घरी. मित्रांनो जस्ट घरी आलोय, आता वाजले थ्री फिफ्टी एट. तर आता निघतो मस्त एक खजूर खाऊन क्लबला निघतो. तर चला आता वरती मग कपडे चेंज करूया पहिले तर आणि निघूया. तर खजूर खातोय या आमचे दिदी आणि भावे पाठवलं दहा रुपयाची. तर खजूर खाऊ आणि आपण निघूया क्लबला. आता तयार झाली जस्ट आला तर शर्यतींशी, तर निघूया आता खाऊन. अरे भैया थांबायला पाहिला. जस्ट आता क्लबशी घरी आलो. आता मस्त की चहा पितो. चहा पिणं तर बघू काय करायचं आहे. तर चला तर चहा पिऊया. मित्रांनो आता जस्ट चहा पिला, आता चालू आहे खाली आपल्या नयन भाईला कपडे घ्यायचे जुड्यातून. तर चला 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 आता त्या वाटी जाऊया जुडून. तर बघू आता तो काय काय घेतोय, नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवेन तुम्हाला. आणि जर तुम्ही ब्लॉगला लाईक नसेल केला लाईक करा. तर चला तर जाऊया जुडो, बघू आता काय.
जमाना होणारच, ते मॅचिंग मॅचिंग घ्यायचे.
नवीन भाई शॉपिंग करते आपला. नयन भाईचा चाललाय आता फोनवर. सात वाजले.
किती वर्षाचं आहे तुझं?
भाईने तर एक टी शर्ट घेतली फक्त एक्सचेंजची. तर निघतो घरी. बाय.
डबे.
कुठं मारतो मार नको, चल. तुझा या कुठे सामान, कुठे डॉक्टरचं सामान? डॉ पॅकला या सगळा सामान आहे बघ, पॅकला सामान, तोरला या सामान, या पॅकला सिद्धांत सामान सगळा. हे गाणी बोल ना, हे गाणी बोल ना कुठलं तरी. हे गाणी बोल ना, मार नको मारू. हे गाणी ते बोल. पळाला पळाला हल लई ऐकली आई शपथ. आज आज मामांचा बैल जिंकलाय, बघा तुम्ही फोटो. सोन्या बोल बघू, सोन्या विन, सोन्या विन बोल.
गाडी बघू कशी नवीन आहे.
नवीन आहे का? कुठची घेतली? शोरूमची? हा,
पनवेलची.
कुठं पण कुठं पनवेलची?
गाडी पण थोडकी आहे की.
काही सोन्याची क्लास. काय बोल,
बॉक्स मध्ये एक लाईट तो बनताय ना.
काय बोलला भाई? शंभर टक्के ब्लॉगला लाईक करा. तो मित्रांनो, तर जस्ट शर्विलची मजा घेतली थोडी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग बघला असेल तुम्ही, सकाळी शर्तीला गेलो, मग क्लबला गेलो, मग आता जुड्याला शॉपिंग करायला गेलो थोडा, मग आता खाली शर्विलला तयार थोडा मस्ती घेतली. तर तुम्ही आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करू नका. Bye guys.